असू द्या. बाकीचे ग्राउंड मध्ये हिंडू नका बरं, पंचाशिवाय दुसरं कोणी हिंडायचं नाही. चालू करा, चालू करा. राहुल फोन करा, कुस्ती खेळायची होती म्हणून. चेअरमन, दोघं चेअरमन, चला दोघं चेअरमन,
पावती द्या अकराशे, पावती द्या अकराशे रुपये.
दोघं जण कुस्ती खेळली पाहिजे. रिंगण सोडून वळून जायचं नाही. हा बघा चेअरमन म्हणतात होतं ते. चला
दोन हजाराचे.
किती? बर बर, साहेब नाव घेऊन जा.
इथे इकडे समोर आहे. दत्ता सुवर्णकार यांच्याकडून अकराशे रुपयांची देणगी मिळालेली आहे यात्रा कमिटीला. दत्ता सुवर्णकार यात्रा कमिटीतर्फे त्यांचे हार्दिक आभार, हार्दिक आभार. बघा चर्मन कुस्ती खेळतो म्हणाले. श्री दत्ता मारुती सुवर्णकार, श्री दत्ता मारुती सुवर्णकार यांच्याकडून अकराशे रुपयांची देणगी मिळालेली आहे. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार. अनिल गुणालेंनी ही कुस्ती लावलेली होती. कृपया आपण यायचं इकडं यात्रा कमिटीकडे नाव द्या जिंकलेल्या पैलवानाचं.
चला, राजकीय आखाड्याच्या तर कुस्त्या चालूच आहेत, पण तुमच्या कुस्त्या झाल्या पाहिजे.
कृपया ज्यांच्या खिशाला बॅच आहे अशाच अधिकृत पंचांनी आपल्या मैदानामध्ये उपस्थित राहायचंय.
हा चला, वेळ कमी आहे. चला, अडीच हजार रुपयाच्या कुस्त्या फडामध्ये चालू आहे. होणार आहे. वेळ कमी आहे, मोजकाच वेळ आहे बघा. पुन्हा म्हणायचं नाही वेळ आल्या वेळेअभावी आम्हाला खेळता आलं नाही म्हणून. पावती घ्या, नाव सांगा आणि पावती घ्या. नाव सांगा आणि पावती घ्या.
सय्यद रशीद पटेल यांच्याकडून पाचशे रुपयांची देणगी मिळालेली आहे.
कुस्ती निकाल लागली का किरण?
गाव कोणतं आहे?
कुस्ती निकाल लागली आहे. चला,
सय्यद रशीद पटेल राहणार मंगळूर यांच्याकडून पाचशे एक रुपयाची देणगी मिळालेली आहे. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार.
जे पैलवान जे पैलवान जिंकले त्यांच्या बोटाला शाई लावा, पुन्हा खेळणार नाही याची दक्षता.
संजय गोंडावले,
आणि खेळल्यानंतर पंचांना विनंती आहे, त्या पैलवानांच्या पोटाची साईज चेक करा, जेणेकरून दुसऱ्या पैलवानावर अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि डबल कुस्ती खेळली जाणार नाही याची पण काळजी घ्या. दोन्ही हात चेक करा. चला, आंध्र प्रदेश, कर्नाटक तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मल्ल आणि पैलवान इथं आले आहेत. या सर्वांना संधी दिली पाहिजे म्हणून पुन्हा पुन्हा विनंती आहे पैलवानांना, वेळ कमी असल्यामुळं कुस्त्या मोजक्याच होणार आहेत, त्यामुळे पैलवानांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, कुस्ती धरून
हात आहे खाली, हात आहे, हात आहे खाली.
खाली हात आहे, हात आहे खाली,
या कुस्त्याचा आनंद घ्यायचा आहे.
श्री संजय गोतावळे, श्री संजय गोतावळे यांनी दोन हजार रुपये यात्रा कमिटीला दिलेली आहे देणगी.
प्रेक्षक
त्यांच्या यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक आभार, हार्दिक आभार.
प्रेक्षक कुस्त्या पाहण्यासाठी आले आहेत, विनाकारण फडामध्ये गोंधळ घालू नका. कुस्त्या चांगल्या झाल्या पाहिजे, आपल्या फडाचं नाव निघलं पाहिजे. आपला फड हा नामांकित असा फड आहे, पंचकृषीमध्ये गाजलेला फड आहे, त्यामुळे जास्तीत जास्त कुस्त्या या फडामध्ये लावण्याचा या पंचांना विनंती आहे.
चला,
खाली खाली हात आहे, हात आहे, हात आहे खाली, हात आहे खाली, हात आहे.
बबन लोहकरे यांच्याकडून या कुस्तीचं निरीक्षण होत आहे.
तुझा तुझाच हात खाली आहे बाळा, तुझा तुझा हात खाली आहे,
पंच म्हणून ते या कुस्तीकडे लक्ष देत आहेत. तसेच मनोज गोपडे माजी मल्ल,
मामा किती किती कुस्ती आहे मामा ते?
गोपडे साहेबांची देणगी आमच्याकडे यात्रा कमिटीकडे.
अडीच हजार. हा चला, यानंतर अडीच हजाराच्या कुस्त्या होणार आहेत.
तुझा हात खाली आहे. त्यानं स्वतःची कुस्ती कुस्ती अंगात घेतली.
मनोज गोपडे इंजिनियर बेंगलोर यांची सुद्धा देणगी या ठिकाणी येणार आहे. ही कुस्ती झाल्यानंतर त्यांच्याकडून यात्रा कमिटीला देणगी देण्यात येत आहे. तसेच पंचांना विनंती आहे, आपण सुद्धा देणगी द्यावी.
हात आहे खाली, हात.
देणग्याचा ओघ वाढू द्या, वेळ कमी आहे, देणग्याचा ओघ वाढू द्या.
बबन लोहकरे यांनी सुद्धा या ठिकाणी यात्रा कमिटीला देणगी दिलेली आहे.
चला चला चला, अडीच हजार रुपयाच्या कुस्त्या चालू फडामध्ये सध्या. दोन्ही पैलवान तुल्यबळ आहेत समोरचे आणि डाव्या साईडचे पण.
माधवराव मलकनपट्टे, माधवराव मलकनपट्टे साहेब, माधवराव मलकनपट्टे साहेबांची देणगी या ठिकाणी येणार आहे. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचेही ऍडव्हान्स मध्ये हार्दिक अभिनंदन. माधवराव मलकनपट्टे गुरसुरचे धडाडीचे उद्योजक
समोरची कुस्ती कोण बघायला बोले, लक्ष द्या पैलवानांना कुस्तीकडं.
माधवराव मलकनपट्टे साहेब
दोन हजार रुपये हा हा हा
अतिशय नंबर एक कुस्ती या पैलवानाने जिंकलेली आहे.
हा हा चला,
संजय गुणाले दादा या पैलवानाला घेऊन या.
अडीच हजार रुपये द्या.
पैलवानाचं शरीर कसं असावं या पैलवानाकडे बघून आपण ओळखू शकतो.
शेरदार शरीर आहे त्या
जबरदस्त अशा या ताकदीचा पैलवान. अशी शरीर यष्टी असल्यावर पैलवान कुस्ती नक्कीच जिंकणार आहे.
शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
मंचावरील मान्यवरांना सुद्धा विनंती आहे, या पैलवानाचं कौतुक करायचंय आपण सुद्धा.
या फळामध्ये शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ पाहिजे. हा, टाळ्या वाजवून थोडं सायलेंट आहे. या पैलवानाचं टाळ्या वाजवून स्वागत करा थोडं. प्रेक्षकाकडून टाळ्याची साथ दिली पाहिजे. प्रेक्षकांना विनंती आहे, थोडं टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. चला, वेळ कमी आहे.
लाईव्ह जाओ. किती कितीचे विचारायचे.
निकाल लागली का कुस्तीची? बरोबर, निकाल लागली का कुस्ती? नाही का? वेळ दिले का? पाच मिनिटं वेळ द्या. हा, समोरच्या कुस्तीला फक्त पाच मिनिटं वेळ दिले. पहिलवान लक्ष असू द्या, कारण वेळ संपत आलाय. तुम्ही विनाकारण खुर्ची घेऊ नका दोघं बी. हा, निकाल लावा कुस्ती.
भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार वनमाला तात्यारेड्डी मरलापल्ले यांच्या वतीनं बाळासाहेब तात्यारेड्डी मरलापल्ले यांनी यात्रा कमिटीला पंधरा हजार रुपयांची देणगी या ठिकाणी दिलेली आहे.
Ekmukh news, Ekmukh news, एकमुख त्या बघ समोर आहे.
करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तुळजापूर गटाचे उमेदवार उषा यजमान यांच्याकडून एक पंधरा या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
चल काय हा सांगा की. Ekmukh news ह्याच्या बघ, ह्याच्या बघ, ह्याच्यात मोबाईलवर बघ, मोबाईलवर.
चला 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 चला, अडीच हजार रुपये कुस्त्या चालू आहे. समोरच्या कुस्तीला पाच मिनिटं वेळ दिलाय. निकाल लागली पाहिजे कुस्ती.
हा, उदगीर व जळकोट विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार विकास पुरुष माननीय श्री संजय भाऊ बनसोडे यांच्या वतीनं बाळासाहेब मरलापल्ले यांनी पंचवीस हजार रुपयांची देणगी यात्रा कमिटीला दिलेली आहे. यात्रा त्यांचे हार्दिक
निकाल लागली का? अन्याय होऊ नका. प्रेक्षक प्रेक्षक काय म्हणत बघा, प्रेक्षक काय म्हणत नाही. प्रेक्षकांना
आता पैलवानांना डबल घेऊ नका. पैलवानांच्या बोटाला, डाव्या बोटाला चाहिए. लक्ष द्या, या कुस्तीकडे लक्ष द्या. प्रेक्षकांकडे लक्ष द्या. काय म्हणताय प्रेक्षक?
प्रेक्षक काय म्हणत बघा तुम्ही. कुस्ती सांगून मला होतो का पुन्हा नाही नाही, प्रेक्षक काय म्हणत बघा तो पुन्हा अन्याय होऊ नका. पाच मिनिटं वेळ द्या. व्हिडिओ द्या.
सांगत आहेत कुस्तीच्या हलकी वाजू नका मामा, बंद करा.
चला, ही कुस्ती निकाली लागलेली आहे. लाल ही कुस्ती जिंकलेली आहे. विजेत्या पैलवानाचं अभिनंदन. बबन लोहकरे, बबन लोहकरे यांनी या पैलवानाला घेऊन इकडे यावं.
जिंकले कुस्ती.
चिठ्ठी रामदास गुरुजींकडे चिठ्ठी घ्या.
हा, डबल आले का? डबल कुस्ती खेळायची नाही,
त्या पैलवानाला डबल घेऊ नका. होय संजय मामा, ते पैलवान डबल आहे तुमच्या मागे येऊ लागलेला.
डबल कुस्ती खेळायची नाही. हा,
पैलवानांना विनंती आहे, बाकीच्यांना सुद्धा चान्स द्या, डबल खेळू नका.
पैलवान भरपूर लांबून आले या ठिकाणी.
फोटो काढायचा म्हणलं की डबल पैलवान खेळायला लक्षात येईल.
अतिशय अतिशय चुरशीची अशी कुस्ती या ठिकाणी
चला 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 चला, वेळ कमी आहे. यात्रा कमिटीतर्फे सर्व पाहुण्यांचं, प्रेक्षकांचं हार्दिक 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 स्वागत. वेळ कमी राहिलाय, पुन्हा म्हणायचं नाही पहिलवानांनी वेळ अभावी आम्हाला कुस्ती खेळता आली नाही म्हणून. वेळ खूपच कमी आहे. मोठ्याच कुस्त्या होणार आहे. निकाल लागली कुस्ती.
अतिशय जबरदस्त अशी कुस्ती निकाली लावलेली आहे यांनी.
हा हा, चला चला चला.
आशिष
पंचाशिवाय कुस्ती ग्राह्य धरली जाणार नाही.
पंचांनी जिंकलेल्या पैलवानाला इकडे सोबत आणायचे स्टेजकडे मानधन घेण्यासाठी.
हा,
कुस्तीचं मानधन घेण्यासाठी पंचांनी जिंकलेल्या पैलवानाला आपण सोबत आणायचंय, नाहीतर दुसराच पैलवान पैसे घेऊन जाईल आमच्याकडून. लक्षात घ्या, दोन हजार अडीच हजार रुपयांच्या कुस्त्या चालू आहेत आणि पंचांना विनंती आहे की आपण कैलासवासी मन्मथाप्पा शिवलिंगप्पा मुळे यांच्या स्मरणार्थ उदगीरचे आडत व्यापारी श्री शांतवीर मन्मथाप्पा मुळे यांच्याकडून अकराशे रुपयांची देणगी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आडत असोसिएशनचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष शांतवीर मन्मथाप्पा मुळे यांच्या वतीने कैलासवासी मन्मथाप्पा शिवलिंगप्पा मुळे यांच्या स्मरणार्थ अकराशे रुपयांची देणगी या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
लाईव्ह.
आमच्या मामांनी देणगीची रक्कम वाढवली पाहिजे. दरवर्षी अकराशे रुपये होऊ लागलेत मामा,
वाढवतील वाढवतील.
देणगी वाढली पाहिजे पुढल्या वर्षी का होईना. सोयाबीनचा भाव वाढलाय कसा बी.
हा,
मामाची सुद्धा विनंती आहे, देणगीची रक्कम वाढवा.
चला चला.
गुडसूरच्या जावयांना सुद्धा विनंती आहे, देणगीची रक्कम वाढली पाहिजे. गुडसूरचे जावई, गुडसूर गाव जावयाचं गाव म्हणून ओळखलं जातंय, परंतु एक बी जावई देणगी द्यायला पुढे येणार गेलाय.
आप्पा आवर्जून या ठिकाणी कुस्त्या बघण्यासाठी दरवर्षी येतात आणि खरंच
पैलवानांच्या सुद्धा अपेक्षा वाढलेल्या आहेत. कराव्या लागतात पैलवानांना सुद्धा.
चला, वेळ कमी आहे बरं, म्हणून कुस्ती निकाली लावायची.
आपला आपला
दोन्ही पैलवान तुल्यबळ.
किरण मुरपे, किरण
किरण मुरपे किती हजाराची कुस्ती आहे? त्या समोरची कुस्ती किती हजाराची आहे किरण?
कुस्ती चालू आहे. खरंच तुल्यबळ असल्यामुळं या कुस्तीचा निकाल लागला नाही. पंचांचा निकाल हा अंतिम आहे.
अडीच हजाराची कुस्ती आहे.
रामदास गुरुजी
पंच म्हणून किरण मुरपे आणि दत्ताभाऊ बिरादार हे दोघ जण बघतील या कुस्तीकडे. अडीच हजार अडीच. हा हा चला, या समोरची कुस्ती आहे अडीच हजार रुपयाची कुस्ती.
आकाश गोटकर
पंच म्हणून दत्ताभाऊ बिरादार आणि किरण मुरपे.
पैसे जास्त घ्या.
हा,
रुपयामध्ये काय होणार आहे त्या?
अकराशे रुपये, अकराशे रुपये तुम्ही देणगी दिली पाहिजे. अकराशे रुपये, हा अकराशे रुपये तरी.
यांच्याकडून एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे.
कुस्तीची आवड असणारा हा
स्वतः मनोज गोखले
सुपुत्र.
या ठिकाणी घेतलेले आहे.
चला
थोडं सरका पैलवान, थांबलेले पैलवान, टोपीवाले मामा, थोडं सरका बाजूला. नंबर एक कुस्ती, थोडं सरका. किरण सूर्यवंशी आता अलीकडे चला, बाजूला बाजूला सरका बाकीच्या पैलवानांनी. दोन्ही अंगाला माती लावू द्या, दोन्ही अंगाला माती लावू द्या. चला, कुस्ती निकाली लागलेली आहे.
इकडे बघा.
विवेक शेटकर पैलवानाला सोबत घेऊन या.
किती हजार?
विवेक शेटकर पण
पहिलवानाला विनंती आहे, थोडं साईडला बाजू.
आज आपल्या दुसऱ्या फडामध्ये आपल्या सोबत आहेत पैलवान, यांनी चार हजार रुपयाची कुस्ती जिंकली आहे.
प्रत्येक पैलवान प्रेक्षकांना कुस्ती बघू द्या जरा, साईडला बाजू, थोडं साईडला साईडला
तर तुमचं नाव काय? शुभम पाटील.
थोडं बसून घ्यायचंय आता.
कुठून आले तुम्ही?
हा
कुस्त्या बघू द्या आता सगळ्या प्रेक्षकांना.
लातूर, लातूर भुसणे इथून आले आहेत.
मनोज गोपणे, चला, ती कुस्ती चालू आहे.
आणि किती वर्षापासून तुम्ही या कुस्तीसाठी मेहनत घेता?
किती हजाराची आहे?
सहा वर्ष झाले आज त्यांनी कुस्तीसाठी मेहनत घेत आहेत आणि या ठिकाणी आज चार हजारची कुस्ती जिंकण्यात आली.
दोन अडीच हजाराची कुस्ती आहे. ओके,
धन्यवाद.
चला दत्ता बिरादार, दोन्ही अंगाला माती लागल असं बघा त्या पैलवानांना.
चला चला चला, वेळ कमी आहे.
पूर्ण निकाली लागली पाहिजे कुस्ती.
माझ्यासोबत राहा तुम्ही.
विवेक शेटकर तिकडे त्या पैलवानांना.
या इकडे.
दत्ताभाऊ
अतिशय चुरशीच्या कुस्त्या,
लक्ष द्या कुस्तीकडे.
अतिशय चुरशीच्या अशा कुस्त्या या ठिकाणी.
चालू आहे. पैलवानांना विनंती आहे, थोडस मैदान आता कडेकडे आहे. पाच हजाराच्या पाच कुस्त्या या ठिकाणी होणार आहे. वेळ वाढत चाललेला आहे, आता पट्ट्यांची सुरुवात होत आहे. कृपया सगळ्या पंचांना विनंती आहे, साडेपाच वाजले, सर्व पंचांना विनंती आहे, शेवटच्या कुस्त्या बघण्यासाठी प्रेक्षक मंडळी आसुसलेली आलेली आहे.
हा
मागच्या तीन तासापासून सर्व प्रेक्षक सर्वजण थांबलेले आहेत शेवटच्या कुस्त्या बघण्यासाठी, त्यांना आनंद घेऊ द्या आणि अतिशय तुल्यबळ अशा कुस्त्या लावा. हरी मोरे, कृपया त्यांना सुद्धा घ्या सोबत. आता चला बरं, चला आता थांबू देऊ नका आता तिथं. विनंती आहे, आता मैदान सोडून रिकामं करावं.
जावा बरं, जावा.
माधवराव मलकन पट्टे व्यंकट इकडे या आता विरोध. आता तुम्ही थांबू नका मैदानामध्ये. पोलीस बांधवांना फक्त सांगा तुम्ही, ते सगळं मैदान खाली करून देतील आपल्याला. कलकत्ते साहेबांना विनंती आहे, थोडंसं मैदान खाली करा आता. त्यांच्यामुळे कुस्ती दिसणार नाही चालू आपली. कुस्ती थांबल्यामुळे ते कुस्ती दिसणार गेले इकडे.
आणि किती हजाराची कुस्ती आहे?
कुस्त्या
अडीच हजार रुपयाची कुस्ती आहे. हा
आणि यांच्या पद्धतीने या कुस्ती
बाबा, चार हजार रुपयाच्या कुस्तीसाठी पैलवानाचा शोध चालू आहे. चार हजार रुपयाच्या कुस्तीसाठी. चला, यानंतर चार हजार रुपयाची कुस्ती होणार आहे. चार हजार रुपयाची कुस्ती यानंतर होणार आहे. चार हजार रुपयाच्या कुस्तीसाठी पैलवानाचा शोध चालू आहे. चला, चार हजार रुपये, वेळ कमी आहे.
जे पैलवान आहेत, आता जे पैलवान आहेत त्यांच्या कुस्त्या होणार आहेत. तीनच अधिकृत असे पंच असणार आहेत. यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात आलेला आहे. होलसंबरे मामा, माधव मलकन पट्टे आणि रामजी मुस्कावर या तिघांनीच आता अधिकृत कुस्त्यांचा शोध घ्यायचा आहे, अधिकृत पैलवानांचा शोध घ्यायचा आहे. रामजी मुस्कावर पाच हजार रुपयाच्यासाठी शोध चालू आहे ना, पाचच कुस्त्या लावायच्या आपल्याला पाच हजाराच्या.
हा
आता शांत बसायचे हलकीवाले मामा, हलकीवाले मामा थोडं शांत बसा. पाच हजाराच्या पाचच कुस्त्या होणार आहेत. विश्वनाथ होळसंबरे मामा, माधव मलकन पट्टे आणि रामजी मुस्कावाड हे तिघच अधिकृत पंच पाच हजाराच्या कुस्त्या लावणार आहेत. आणि त्या पैलवानांची नावं सुद्धा त्या इकडे. पाचच कुस्त्या होणार आहेत पाच हजाराच्या. आपण शेवटच्या टप्प्याकडे येतोय.
चला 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 चला, वेळ कमी आहे. वाचला.
हा, त्यांचा तुल्यबळ बघा पैलवान. चालतंय चालतंय.
पाच हजारासाठी पाचच कुस्त्या होणार आहेत पाच हजार रुपयांच्या. हा, आणि तीनच अधिकृत पंच यात्रा कमिटीनं निर्धारित केलेले आहेत. विश्वनाथ होळसंबरे मामा, रामजी मुस्कावाड आणि माधव मलकनपट्टे या तिघांनीच या कुस्त्या लावायच्या आहेत. माधव मलकनपट्टे साहेब ट्रॅक्टर सम्राट यांची देणगी अद्याप आलेली नाही इकडं.
हा, देणगीचा वग घेऊ द्या माधव मलकमपट्टे. चला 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 चला, वेळ कमी आहे. चला, वेळ कमी आहे. यानंतर चार हजार रुपयाच्या कुस्त्या, मोजक्याच कुस्त्या होणार आहेत.
आणि पाच हजार रुपयांचा
दत्ता भाऊ, कुस्ती निकाल लागली का? हा,
पाच हजार रुपयांच्या ज्या कुस्त्या आहेत, एकच अधिकृत पंच असेल त्या ठिकाणी, एकाच अधिकृत पंचानं त्या कुस्तीचा निकाल द्यायचा आहे. हा, अजय अनिल गुणाले, अनिल गुणाले,
समोरची कुस्ती बघा. वीरू आणि
अनिल गुणालेंना विनंती आहे, पैलवान बाहेर चालला रिंगच्या, रिंग मध्ये घ्या, रिंग मध्ये घ्या.
हा शांतीवीर भाऊ, कुस्तीकडे लक्ष द्या जरा.
या कुस्तीसाठी श्री शांतवीर मुळे हे पंच म्हणून काम पाहत आहे. चला, अतिशय जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे. खऱ्या कुस्त्या खऱ्या कुस्त्यांचा कस या ठिकाणी लागत आहे. अतिशय जबरदस्त कसलेले तुल्यबळ असे पैलवान.
दत्ता भाऊ डोळ्यावर तेल घालून या कुस्तीकडे पाहत आहेत. हा, बारीकीने लक्ष ठेवा तुम्ही जरा.
अगदी
पहिलवान दोन्ही तुल्यबळ आहेत, कुणावर बी अन्याय झाला नाही पाहिजे.
रिंग मध्ये घ्या, रिंग मध्ये घ्या ती कुस्ती.
चला, मनोज पण या कुस्तीकडे बघत आहे. निकाल लागली का?
कुस्ती निकाली लागलेली आहे.
वा,
चला, विजेत्या पैलवानाचं हार्दिक अभिनंदन.
हा हा, चिठ्ठी द्या आणि घेऊन या त्या पहिलवाना स्टेजकडे.
चिठ्ठी द्या त्याला मनोज, मनोज बोकडे पैलवानाला इकडे घेऊन या.
हा,
चला, दत्ता बिरादार विजेत्या पैलवानाला घेऊन स्टेजकडे येत आहे.
चला चला, वेळ कमी आहे.
चला, शांतवीर मुळे आमचे मामाश्री या कुस्तीचं पंच म्हणून काम पाहत आहे.
हे बी पैलवान तुल्यबळ आहे, दोन्ही पण पैलवान.
चार हजार रुपयांसाठी होळसंबरे मामा मामांनी कुस्ती लावलेली आहे.
चला, हा,
चला, लवकर यायचंय पैलवानांना विनंती आहे, लवकर या.
चार हजारासाठी कुस्ती. दोन्ही पैलवान तुल्यबळ आहेत. मामा मनगट बघूनच कुस्ती लावतात पैलवानाची. मामा व कुस्ती लावत नाहीत कोणी या पैलवानाची, त्यांचं मनगट बघूनच कुस्ती लावतात. चला, वेळ कमी आहे.
दोन्ही पैलवान तुल्यबळ आहेत समोरचे. चला चला चला, लाईट लावा लागल, वेळ होणार आहे.
माधव माधवराव लवकर लवकर लावा पहिलवान आता.
हा, चला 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 चला.